दिव्या येणार माहेरी, शिवा आणि अंशूच्या संसारात येणार नवीन ट्विस्ट. शिवा शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तर शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळत होता आणि अशातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की दिव्याला या गोष्टीचा त्रास होतोय की शिवा आणि आशूला तिच्या घरचे खूपच मानापानाने वागवत आहेत. हे सगळं बघितल्यावर ती तिच्या नवऱ्याला म्हणते की आपण सुद्धा माझ्या माहेरी जायचं, पण असं जायचं की अख्खी वस्ती बघत राहिली पाहिजे. आणि त्यानुसार दिव्या आणि तिच्या नवऱ्याने केलेला प्लॅन ते दोघं एक्झिक्यूट करताना दिसणार आहेत, ज्यामध्ये दिव्या एका मोठ्या आलिशान कारमधून वस्तीमध्ये घेते एंट्री. दागिने, नवीन ड्रेस आणि सुंदर अशा अंदाजात दिव्याची माहेरी पुन्हा एकदा एंट्री झालेली आहे. आणि दिव्याला माहेरी पाहून, वस्तीत पाहून आशू आणि शिवा दोघेही हैराण आहेत, तर घरातले सुद्धा शॉक झालेले आहेत. आता बघणं फारच महत्वाचं असणार आहे दिव्याची ही पुन्हा एकदा झालेली एंट्री नवीन काय ट्विस्ट शो मध्ये घेऊन येते. सध्या शो मध्ये गणेशोत्सवाचा माहोल आहे, सगळ्यांची तयारी जोरदार चालू आहे आणि अशातच शिवा आणि आशूच्या संसारात एक नवीन ट्विस्ट आपल्याला बघायला मिळू शकतं. दिव्याच्या या एंट्रीवर तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.